राष्ट्रीय सामाजिक न्याय आणि मानवाधिकार आयोग मुंबई विभाग यांच्या वतीने एकवीस जुलै रोजी सायन हॉस्पिटलमध्ये दोनशे गरजू लोकांना इडली आणि मेंदूवडाचे वाटप करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय सामाजिक न्याय आणि मानवाधिकार आयोगाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर इंद्रजित धर्मराज गौंड, मुंबई विभागाचे अध्यक्ष देवेंद्र होगानी, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट अपर्णा गडकरी नक्का, धारावी विभागीय अध्यक्ष सुखदेव बोधी आणि संस्थेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. राष्ट्रीय सामाजिक न्याय आणि मानवाधिकार आयोग ही भारतातील एकमेव सामाजिक संस्था आहे जी संपूर्ण भारतात पसरलेली आहे आणि या संस्थेचे अधिकारी आणि कर्मचारी भारतातील प्रत्येक राज्यात कार्यरत आहेत, जे लोकांच्या मानवी न्याय आणि मानवी हक्कांसाठी काम करत असतात. समाजात जनजागृती करण्यासाठी आणि समाजाच्या उन्नतीसाठी ते सदैव तत्पर असतात. राष्ट्रीय सामाजिक न्याय आणि मानवाधिकार आयोग या संस्थेचे काही प्रकल्प आहेत आणि या प्रकल्पांद्वारे ते लोकांना लाभ मिळवून देण्याचे देखील काम करत असतात. या प्रकल्पात प्रोजेक्ट आहार या नावाने एक प्रकल्प चालवला जातो. आतापर्यंत या प्रकल्पाच्या माध्यमातून वीस हजाराहून अधिक लोकांना लाभ मिळाला आहे. तसेच अन्नदान करणे हे देखील एक महान दान असून हे कार्य भविष्यातही निस्वार्थ भावनेने निरंतर सुरू राहणार असल्याचे मत राष्ट्रीय सामाजिक न्याय आणि मानवाधिकार आयोगाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर इंद्रजित धर्मराज गौंड यांनी व्यक्त केले आहे. राष्ट्रीय सामाजिक न्याय आणि मानवाधिकार आयोग यांच्या वतीने सायन हॉस्पिटलमध्ये राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.